बाल विकास विभागातील रिक्त पदे किती दिवसात भरणार? मुंबई उपनगर किंवा शहरी भागातील कुपोषित बालकांसाठी काय उपाययोजना करणार? I C D S एकात्मता बाल विकास योजनाच्या योजनेचे प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारी सरकार काय पावले उचलणार आहे? कुपोषण कमी करण्यासाठी सरकारी आणि गैरसरकारी संस्थांशी समन्वय साधण्यासाठी शासनाचे धोरण आणि कालबद्ध योजना काय आहे? एवढंच.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी कुपोषण आणि बालकांच्या आहार आणि त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. खरं तर कुपोषित बालकांच्या याच्यामध्ये दोन प्रकार म्हणजे एक सॅम आणि मॅम, आणि साधारणपणे जी आकडेवारी या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदयांनी लक्षवेधीच्या त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेली आहे ती आकडेवारी ही दोन हजार तेवीसच्या वेळेसची आहे. कुपोषणाचे प्रमाण हे मध्यम कुपोषित बालके जी आहेत ही दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख बारा हजार दोनशे तेवीस बालके होती. त्यानंतर गेल्या दोन वर्षापासून साधारणपणे सॅम आणि मॅम म्हणजे कुपोषण आणि अतिकुपोषण हे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विभागांनी आणि एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत जे काय आपण उपाययोजना केलेल्या आहेत त्यातून ही आकडेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख एकावन्न एकावन्न हजार सहाशे त्रेचाळीस इतकी झालेली आहे. म्हणजे साधारणपणे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के कुपोषणाची घट बालकांच्या कुपोषणामध्ये घट ही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तीव्र कुपोषित बालकांमध्ये दोन हजार तेवीसची संख्या ही ऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस बालके होती, ती दोन हजार पंचवीसमध्ये तीस हजार आठशे इतकी त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे वन पॉईंट थ्री पर्सेंट एक पॉईंट तीन टक्क्याची त्याच्यामध्ये घट झालेली आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा मध्यम आणि तीव्र कुपोषण प्रमाण हे घटलेले आहे. तीव्र कुपोषित बालकांचे प्रमाण दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार पाच पाचशे ऐंशी बालके होती, ती आता दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार आठशे सत्याऐंशी झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा one point two three percent एकशे एक पॉईंट तेवीस टक्के बालकांची त्या ठिकाणी घट झालेली आहे. साधारणपणे विभाग म्हणून किंवा एकात्मिक बाल विकास अंतर्गत सुद्धा आम्ही या ठिकाणी या संदर्भामध्ये गेल्या दोन वर्षापासून हे या विषयामध्येच त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून काम करत आहोत आणि पुढच्या या एक ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हे प्रमाण आपण झिरो पॉईंट फिफ्टी पर्सेंटच्या खाली आणण्यासाठी त्या ठिकाणी विभाग म्हणून प्रयत्नशील आहोत. या व्यतिरिक्त जो सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, खरं तर अंगणवाडी सेवा सेविका मदतनीस जे या आपल्या कुपोषण आणि अंगणवाडीतील जी काही बालकं आहेत यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. बाल विकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची अठरा हजार दोनशे पासष्ट पदे रिक्त होती.
मी पदभार त्या ठिकाणी सभापती महोदय स्वीकारल्यानंतर या पदांपैकी पंधरा हजार चौसष्ट पदे ही भरली गेलेली आहेत. म्हणजे साधारणपणे दोन हजार तीनशे अठरा पदं जी रिक्त आहेत त्याची सुद्धा नियुक्तीची अंतिम यादी ही त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असे एकूण साधारणपणे सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदे ही भरली गेलेली आहे. त्यामुळे याचं प्रमाण पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के आहे आणि उर्वरित जी आठशे साडेआठशे पदं आहेत ती सुद्धा सभापती महोदय ही आपण लवकरच भरण्याची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. त्यामुळे रिक्त पदांच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य महोदयांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याची जी लेटेस्ट माहिती आहे सन्मान्य सदस्य महोदय ती ह्या प्रमाणामध्ये आहे. या व्यतिरिक्त व्ही सी डी सी हा कार्यक्रम हा एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये राबवला जायचा. यंदाच्या वर्षीपासून आपण you C D C पण चालू केलेला आहे. म्हणजे अर्बन भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि उपनगरांमध्ये जे काही कुपोषणाचं प्रमाण आहे ते कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे विभागाच्या अंतर्गत हे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करत आहोत. खरं तर या संदर्भातलं आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा सादरीकरण त्या काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी केलं आणि कुपोषणामध्ये इतकी घट ही या कमी कालावधीमध्ये होणारं महाराष्ट्र राज्य हे त्या ठिकाणी पहिल्या पाच राज्यांमध्ये आहे आणि जो देशाचा ॲव्हरेज आहे कुपोषणाचा त्याच्यापेक्षा महाराष्ट्राचा जो ॲव्हरेज आहे कुपोषणाचा तो त्या ठिकाणी कमी आहे. पण एखादाही बालक कुपोषित राहता कामा नये ह्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आम्ही पुढच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये हे जे प्रमाण आहे म्हणजे जे आता जवळपास दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांनी घट झालेली आहे ते अधिक एक टक्क्याच्या आतमध्ये कसं येईल आणि अति तीव्र कुपोषित जे आहे ते वन पॉईंट थ्री पर्सेंटची जी घट झालेली आहे ते झिरो पॉईंट फाईव्ह फिफ्टी पर्सेंटच्या खाली कसं येईल, फाय झिरो पर्सेंटच्या कसं खाली येईल यासाठीचा सभापती महोदय हा विभाग त्या ठिकाणी काम करत आहे आणि सन्मान्य सदस्य महोदयांनी सुद्धा त्या संदर्भातल्या ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सुद्धा निश्चितपणाने एकात्मिक बाल विकास विभागांतर्गत आम्ही त्या ठिकाणी त्याचाही सकारात्मक विचार हा करण्यात येईल.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, मी स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना विचारतो. दोन प्रश्न माझे आहेत. ही योजना केंद्राची होती,
देतो देतो, बसा जरा, देतो आपण बसा.
यामध्ये आपण या असलेल्या अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस वगैरे, मला वाटतं केंद्राने आता ही योजना बंद केलेली आहे. ते राज्य सरकारच आता स्वतः करते असं माझं माहिती चुकीची असेल, आपण क्लेरिफिकेशन करा. आणि म्हणून माझं एकात्मिक बालविकास योजनेच्या माध्यमातून केंद्राची योजना होती, त्यामध्ये केंद्राचा हिस्सा होता. आता केंद्राने योजना बंद केली का, हा उत्तर द्यावं. दुसरं, या असलेल्या योजनेमुळे निश्चितपणाने कुपोषित बालकांचं प्रमाण कमी झालं ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येत नाही. तरीसुद्धा काही ठिकाणी जो आदिवासी विभाग आहे, आदिवासी विभागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निधी उपलब्ध आहे. यामध्ये महिला बाल विकास खातं आणि आदिवासी विपा विकास खातं आणि सामाजिक न्याय विभा विकास खातं यांनी संयुक्तप्रमाणे जर हा प्रोग्राम आखला तर मला वाटतं यामध्ये फार चांगल्या प्रकारचं अजून कुपोषणाचे प्रमाण कमी होऊ शकतं. मग यामध्ये ही योजना राबवण्यासाठी जो घटक सातत्याने काम करतो त्या लोकांचे मानधन, त्यांच्याबद्दलचे असलेलं अनुदान, त्यांचं असलेल्या मागण्या हे सातत्याने आंदोलन चालू असतं. अधिवेशन चालू झालं की जिल्हा स्तरावर पण असतं, लोकप्रतिनिधींना सगळ्यांना ते निवेदनं देतात असतात. मग प्रामाणिकपणाने रात्रंदिवस काम करणाऱ्या अंगणवाडी ताई असतील, सेविका असतील, सुपरवायझर असतील, या या सर्वांच्या बाबतीमध्ये आपण त्यांच्या मागण्या पूर्तता करण्यासाठी सुद्धा निर्णय घेणार आहात का?
सभापती महोदय, खरं तर एकात्मिक बाल विकास योजना ही केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची अशी मिळून आहे आणि पन्नास टक्के केंद्र शासन आणि पन्नास टक्के राज्य शासन अशा पद्धतीने आहे. आदिवासी प्रकल्पांतर्गत Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Ahar योजनेअंतर्गत गरोदर महिला व स्तनदा माता यांना दिवसातून एकदा पौष्टिक जेवण हे दिलं जात असतं. त्याची व्याप्ती आणखीन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही दोन्ही विभाग समन्वय साधून त्याच्यावर काम करत आहोत. आणि साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे कुपोषणाचं प्रमाण आणि टक्केवारी दोन हजार तेवीस असेल त्या तुलनेमध्ये या दोन वर्षाच्या कालावधीत जरी कमी झालेली असेल तरी आणखीन ती टक्केवारी खाली आणण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे त्या ठिकाणी आम्ही काम निश्चितपणाने करत आहोत. अंगणवाडी सेविका मदतनीस असतील, साधारणपणे महायुतीच्या या कालावधीमध्ये सन्मान्य सदस्य महोदय त्यांचं मानधन हे त्या ठिकाणी वाढवण्यात आलं आणि आता अंगणवाडी सेविका असेल यांचं पूर्वी दहा हजार होतं ते आता पंधरा हजार मानधन झालं. मदतनीसचं सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही मानधनामध्ये त्या ठिकाणी त्या रेशोमध्येच वाढ ही करण्यात आली. या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी या त्या योजनेमध्ये काम केलं, त्यांना आपण प्रोत्साहन भत्ता सुद्धा इन्सेंटिव्ह सुद्धा त्यानिमित्ताने आपण देत आहोत. त्यांची स्मार्टफोन्सच्या संदर्भातली गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती ती सुद्धा आपण त्यांना दिलेली आहे. ट्रेनिंग आपण त्यांना चांगल्या पद्धतीने देत आहोत. त्यांचे आणखीन एक दोन जे विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये विभाग म्हणून आम्ही सकारात्मक आहोत आणि शासन म्हणून महायुतीचं सरकार म्हणून सुद्धा जे त्यांचे हे एक दोन महत्त्वपूर्ण विषय आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली त्यांना त्या दोन तीन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याची सुद्धा पूर्तता ही त्या ठिकाणी निश्चितपणाने करण्यात येईल. धन्यवाद.
चित्राताई वाघ.
धन्यवाद सभापती महोदय.
अतिशय चांगलं असं उत्तर महिला बालविकास मंत्र्यांनी दिलंय. तथापि कुपोषणाचा प्रश्न हा राज्यातला गंभीर प्रश्न आहे, ज्याचा उल्लेख मगाशी केला गेला की doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana जी फक्त आदिवासी भगिनींसाठी आहे. मला या ठिकाणी सभागृहाला सांगायचं आहे की आदिवासी महिला आणि इतर महिला यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये फारसा फरक नाही आहे. त्यामुळे त्यांना दिला जाणारा सकस आहार, ताजा आहार हा फक्त आदिवासी महिलांना न देता सभापती महोदय राज्यातल्या सरसकट स्तनदा आणि गरोदर मातांना देता येईल का, हा माझा एक प्रश्न आहे.
त्याच्यामुळे लक्षवेधी लागली त्यांची.
दुसरा प्रश्न आहे की आता जे T H R T H R दिलं जातंय, टेक होम राशन, त्याच्यामध्ये मुगडाळीची आणि तुरडाळीची प्रीमिक्स खिचडी दिली जाते, जिला हो तेच विचारते, पहिला प्रश्न विचारला.
प्रश्न प्रश्न विचारा.
दुसरा प्रश्न, ही जी प्रीमिक्स खिचडी आहे त्याला खूप दिवस आधी तेल, मीठ, हळद लावून ते पॅकेट्स घरोघरी पोचवले जातात. उघडल्यानंतर त्याला तेलकट आणि कुबट वास येतो, खाल्ले जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे पूर्वीप्रमाणे जो शिधा होता, ज्याच्यामध्ये डाळी होत्या, ज्याच्यामध्ये कडधान्य होतं, अशा पद्धतीचा आहार देता येईल का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि मगाशी त्र्याण्णवच्या सूचनेअंतर्गत जे प्रश्न एफ आर एसच्या संदर्भामध्ये उपस्थित केले ते अतिशय गंभीर आहेत. मंत्री महोदयांनी याच्याबद्दलच्या सगळ्या आपल्याला सिस्टीम सांगितल्या आहेत, परंतु झिरो बालक असेल किंवा मोबाईल आणि आधार कार्ड यांचं अपडेट करणं असेल, वजन काटे नादुरुस्त असणं, असे बरेच प्रश्न आहेत. तर या विषयावरती आपल्याला एखादी बैठक लावता येईल का, हा तिसरा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे.
तिसऱ्या प्रश्नावर होय, त्या संदर्भातली बैठक आयोजित करण्यात येईल. पहिला प्रश्न जो त्या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदय चित्राताईंनी या ठिकाणी नमूद केला त्यानुसार जे आदिवासी प्रकल्पांतर्गत Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana अंतर्गत आदिवासी महिलांना आणि स्तनदा मातांना एक दिवसातून एकदा पौष्टिक आहार दिला जातो. त्याची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आदिवासी विभाग असेल, इतर जे त्याच्याशी संबंधित विभाग असतील आणि महिला व बालविकास विभाग या संदर्भातला एक समन्वय साधून त्याचा एक प्रस्ताव आम्ही निश्चितपणाने शासन स्तरावर त्या ठिकाणी तो प्रस्तावित करू आणि सकारात्मकरित्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील अशी माझी त्या संदर्भातली खात्री आहे. मी सुरुवातीलाच एक बाब नमूद केली की एकात्मिक बाल विकास योजना जी आहे, सेवा जी आहे ती केंद्र शासनाची त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे नियम आणि निकष हे केंद्र शासनाने आम्हाला आखून दिलेले आहेत आणि त्यांच्या निकषानुसार ड्राय रॅशन हे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जे इतर योजनांमध्ये दिलं जातं हे याच्यामध्ये अलाउड नाही आहे. त्यांच्या निकषाप्रमाणे आणि त्यांच्या नियमांप्रमाणे जे काही त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्यानुसार आपण हे लाभार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. आणि या व्यतिरिक्त ग्रोथ मॉनिटरिंग युनिट जे आहेत, आधी काही जुने वजन काटे असायचे, म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये एक वजन काटा असायचा ज्याच्यावर अंगणवाडी सेविका उभी राहायची, तिचं वजन ती मोजायची, त्याच्यानंतर बाळाला हातात घ्यायचे आणि मोजायचे आणि डिफरन्स केलं जायचं. ही फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बाळांचे वजन काटे आले. आत्ता आम्ही अपग्रेड करून ग्रोथ मॉनिटरिंग सिस्टीम घेतलेले आहेत. म्हणजे फक्त वजन नाही तर त्याचा जो सर्वांगीण म्हणजे जी ऑर्गन्सची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्या निमित्ताने किंवा अवयवांची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला त्याच्यामध्ये घेण्याची सुविधा आहे आणि ते त्यांच्या मोबाईलसोबत आपण लिंक करत असतो. ह्याची व्याप्ती अधिकपणे वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही आम्ही साधारणपणे गेल्या वर्षीपासून ती सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये बहुतांशी सगळ्याच अंगणवाड्यांमध्ये ते उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण हे काम करत आहोत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्याचं पहिलं ग्रोथ मॉनिटरिंग युनिट्स आपण काही अंगणवाड्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा साधारणपणे सक्सेस रेशो आपण घेऊन जेवढ्या अंगणवाड्या राज्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हाइस याच्यामध्ये त्यांचे वजन आणि हाईट आणि इतर त्यांचं जे मूल्यांकन आहे ते सुद्धा रेकॉर्डेड राहील. म्हणजे त्याच्यासाठी रजिस्टर मेंटेन करावी लागणार नाही, त्यांच्या स्मार्टफोनमध्येच ते रेकॉर्डेड राहील आणि एक डेटा त्या निमित्ताने त्या बाळाचा सुद्धा विभागाकडे तयार होईल. या पद्धतीनं आपण ती उपाययोजना.
आज राज्यामध्ये कुपोषणाचे जे आकडे आत्ता दिलेले आहे हे पूर्ण राज्याचे दिलेले आहे. आणि जर तुम्ही तसं जर पाहिलं तर चौदा तालुके आपल्या इथं कुपोषित जे जास्ती आहे त्यात दोन तालुके आमच्या अमरावती जिल्ह्याचे आहे. आणि या बारा तालुक्याचा जो रेशो राहतो त्याच्यापेक्षा डबल या दोन अमरावतीचा चिखलदरा आणि धारणीचा राहतो. आपण जर पाहिलं असेल तर स- कोर्टामध्ये केस झाली, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कमित्या नेमल्या गेल्या, चौदा समित्या नेमल्या, त्याच्यात दोर्जे समिती एक होती, त्यानंतर टाटाची टाटा सर्व्हिसेसची होती, भाटिया आयुक्त होते, अशा चौदा समित्या नेमल्या. परंतु आजही परिस्थिती जरी मंत्री महोदय सांगत असले ते ग्रॅज्युअली कमी होत आहे.
प्रश्न विचारा, बराच वेळ झाला लक्षवेधी सुरू आहे.
नाही, प्र प्रश्न प्रश्न सर दो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण जे पोषण देतो त्या पोषणामध्ये जे काही केंद्र शासन आणि आपण ठरवून दिलेलं आहे ते पोषण खऱ्या अर्थानं बरोबर पोचते की नाही हाच मूळ मुद्दा आहे. आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जे पोषण देतो ते खरोखर चांगल्या पद्धतीचं आहे की नाही. आणि त्याच्यात माझी एक सर्वात महत्त्वाची मागणी याच्यात आहे की जे पोषण आपण देतो त्याची तपासणी एफ डी ए मार्फत रेग्युलर केल्या जाईल का? प्रत्येक युनिटला त्याची एफ डी एतर्फे जर आपण केली तर खऱ्या अर्थानं त्याला ते पोषण भेटत आहे ते खरंच चांगल्या पद्धतीचं आहे का, हा माझा एक मूळ प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यजी यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, खरं तर जे लाभार्थी आहेत त्यांनाच प्रत्यक्ष तो लाभ पोहोचतोय याच्यासाठी फेस रेकग्निशन सिस्टीम म्हणजे एफ आर एस, ज्याचं उत्तर मी मगाशी सुद्धा सन्मान्य सदस्य महोदयांनी ज्या वेळेला त्या संदर्भातल्या काही सूचना आणि शंका उपस्थित केल्या त्याच्यामध्ये दिलं. प्रत्यक्ष जो लाभार्थी आहे त्यांना त्यावेळेला तो आहार त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यानंतर फेस रिकग्निशन सिस्टीमच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते व्हेरीफाय होणार आहे. त्याच्यामुळे ही एक जवळपास त्र्याहत्तर टक्केपेक्षा जास्ती याचं काम हे त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. या व्यतिरिक्त अमरावती जिल्ह्याचा त्यांनी स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सॅमचं जे प्रमाण आहे ते शून्य पॉईंट एकोणसाठ टक्के zero point fifty nine percent आणि मॅमचं जे आहे ते साधारणपणे तीन पॉईंट झिरो पाच टक्के हे आहे. या संबंध जिल्ह्यामध्ये सुद्धा कुपोषणाच्या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष केंद्रित करून आहोत. सन्मान्य सदस्य महोदयांच्या सुद्धा कुपोषणाच्या संदर्भामध्ये त्यांच्या जिल्ह्यातल्या जर स्पेसिफिक काही सूचना असतील तर त्याचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अंतर्भाव हे तिथं उपाययोजना करत असताना करून घेऊ.
प्रवीण दरेकर.
माननीय महिला व बालविकास मंत्र्यांचा आपल्या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की पोषण आहाराच्या संदर्भात जे खोडके साहेब बोलले, आज पोषण आहाराचं ते सप्लाय बिप्लाय असतं ते आपल्या महिला बचत गट किंवा महिला सहकारी संस्था करत असतात, परंतु त्यांना एवढा त्रास दिला जातो, त्यांची तपासणी अनेकदा शंभर वेळा ते कराच, सॅम्पल घेणं, त्याचबरोबर बिलांच्या बाबतीत सुद्धा त्यांना एक एक दोन दोन वर्ष त्या महिलांना त्या ठिकाणी अडवलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांचं अधिकाऱ्यांचं समाधान केल्याशिवाय त्या ठिकाणी त्या ठिकाणी बिलं त्या ठिकाणी मिळत नाहीत. माझं सभापती महोदय, त्या महिला कर्ज घेतात बँकांकडून, तुमचं लेट बिलाला झालं तर ते त्या ठिकाणी अडचणीत येतात आणि मग एका बाजूला इस्कॉनसारख्या संस्था मोठ्या मोठ्या येतात, ते अगदी ग्लोबल पिक्चर, किचन मोठा आहे, त्यांच्याकडे मशिनरी एवढी आहे, आपण द्या ना आपल्या महिलांना मशिनरी. मी मुंबईमध्ये असा विषय दिला की महिला एकत्रित आल्या तर आम्ही जिल्हा बँक दोन दोन पाच पाच कोटी त्यांच्या त्या किचनला देऊ, तर अशासाठी तुम्ही पुढाकार घ्या ना. एक कोणतरी कंपनी येणार आणि तुम्ही चार पाच हजार महिलांचं काम काढणार, तर कसलं आम्ही महिला आणि बालकल्याण, आम्ही एका कुठल्या संस्थेचं कल्याण करणार की माझ्या लाडक्या बहिणींचं कल्याण करणार? तर तुम्ही अशा प्रकारचं या महिला सहकारी संस्थांना स्वतंत्र किचन देणं, पैसे पण शासनाचे एक रुपया नको, आम्ही पैसे सगळे उपलब्ध करू, अशा प्रकारचं मॉडेल आपण आणणार का?
सन्मान्य सभापती महोदय, जो शेवटचा मुद्दा सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी नमूद केला होता, खरं तर N A B L lab जी आहे ही जी अप्रूव्ह केलेली जी लॅब आहे त्याच्यातून दर महिन्याला या हे जे आहार दिला जातो त्याचे सॅम्पलची टेस्टिंग ही त्या ठिकाणी केली जात असते. सन्माननीय सदस्य महोदय प्रवीण भाऊंनी जो या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की महिलांना अधिकाधिक या संदर्भातलं काम हे त्या ठिकाणी देण्यात आलं गेलं पाहिजे आणि त्या संदर्भातल्या ज्या काही सूचना या आलेल्या आहेत, आम्ही साधारणपणे बचत गटाच्या संदर्भातली जी बिलं आलेली असतात प्रवीण भाऊ, ती कधीही आम्ही ज्या वेळेला आम्हाला शासनाकडनं निधी प्राप्त झाला की आम्ही लगेचच ती प्रोसेस करतो. जी बचत गटांची आहेत ती त्या ठिकाणी एखाद वेळेला एखाद्या दुसऱ्या बचत गटाचं काही कारणास्तव जर राहिला असेल तर तो एक अपवाद सोडला तर बचत गट जे यामध्ये कार्यरत आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दक्षता ठेवून असतो. कारण ही वस्तुस्थिती खरी आहे जी प्रवीण भाऊंनी या ठिकाणी नमूद केली की हे बचत गट काम करत असताना किंवा त्यांची मशिनरी, त्याला लागणारी जी जागा असते ही त्यांनी रेंटवर घेतलेली असते, बऱ्याचशा वेळेला हे मशिनरीसाठी त्यांनी कर्ज घेतलेलं असतं, त्यामुळे त्या संदर्भातली जाणीव ही निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. आम्ही साधारणपणे तीन ते सहा वयोगटाचं जे आहे हे काम बचत गटाच्या माध्यमातूनच आपण करत आहोत आणि ते बचत गटांकडनं आपण कधीही त्या ठिकाणी कर-, कमी करण्याचं उद्दिष्ट सुद्धा नाही. केंद्र शासनाने जे काही त्या संदर्भातले नवीन निकष किंवा काही त्या संदर्भातले जे नवीन नियम दिलेले आहेत, काही त्यामध्ये सन्मान्य कोर्टाचे सुद्धा त्यामध्ये काही सूचना आलेल्या आहेत, त्यानुसार आपण त्या संदर्भातली जी अंमलबजावणी आहे ती करत असतो. तथापि जर एखादा कुठला बचत गट किंवा असे काही प्रकरणं जर असतील, सन्मान्य सदस्य महोदयांनी जर ती नमूद केली तर त्या संदर्भामध्ये सुद्धा चित्राताईंनी तर बैठक लावलेलीच आहे, त्या बैठकीमध्ये प्रवीण भाऊ आपलाही त्या ठिकाणी विषय आपण जो काही नमूद केलेला आहे तेही आपण हे करून जास्तीत जास्त ही यंत्रणा आपल्याला कशी सुलभ करता येईल हाच प्रयत्न विभाग म्हणून आम्ही आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
लास्ट संजय केनेकर.
सभापती महोदय, मला मंत्री महोदयाकडनं जे उत्तराचे अपेक्षित आहे, खरं तर एकात्मते बाल विकास प्रकल्पाच्या दोन हजार बावीसच्या अहवाला
आता प्रश्न विचारा थेट, अर्धा तास झाला लक्षवेधी सुरू आहे, थेट प्रश्न विचारा आपल्याला पाहिजे तो.
प्रश्न खरं तर तीन हजार पद पदं रिक्त आहेत, ही मग ही पदं कधी भरले गेली? आणि माझा प्रश्न आहे की महिला आणि बाल विकास विभागात एकूण क किती पदे रिक्त आहे? सभागृहाला पदनीय रिक्त पदांची माहिती देण्यात यावी. दुसरं की तीन हजार सहाशे दोन आपली पदं दाखवल्या दाखवतात आपण, आणि आणि परंतु ते गुगल नेटवर गुगल नेटवर मात्र बावीस हजार पदं रिक्त दाखवत आहे. मग हे अपडेट केलं पाहिजे, याच्यावर राज्याची आपली राज्याची नाहक बदनामी होते ना. आणि दुसरं या मंत्री महोदय, नाही नाही थोडं नाही नाही पण नाही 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 अपडेट नाही नाही ही माहिती आम्ही काढतो. हे बघा, शेवटी शेवटी
नाही, आपलं आपले आपल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे आणि उलट माझा असं मत झालं होतं की आपल्या प्रश्नाला मंत्री महोदय उत्तर देत असताना आपण विचारलेल्या प्रश्नावरती अधिकचं जास्तीचं उत्तर त्यांनी पर्सेंटेजमध्ये तो केलं होतं.
डिपार्टमेंटचं अकाउंट जे आहे ना,
त्यामुळे आपलं लक्ष नव्हतं. परत पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय नवीन सदस्य आहेत, त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालविकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची साधारणपणे अठरा हजार दोनशे पासष्ट पदं रिक्त होती. मी पदभार त्या ठिकाणी स्वीकारल्यानंतर गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये, एक वर्षाच्या कालावधीमध्ये याच्यातली पंधरा हजार चौसष्ट पदं ही भरली गेलेली आहेत. दोन हजार तीनशे अठरा पदावरील नियुक्ती अंतिम करण्याची यादी प्रसिद्ध केलेली आहे. असे एकूण सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदे भरलेली आहेत. त्याचे प्रमाण पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के असून उर्वरित जी आठशे त्र्याऐंशी पदं आहेत म्हणजे चार पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के या याची भरण्यासाठीची प्रक्रिया ही सुद्धा मागणीपत्र आणि जाहिरात ही लवकरात लवकर देण्यात येणार आहे.